नागपूरवासियांच्या आणि ग्रामीणवासियांच्या भविष्याच्या आशा, त्यांच्या समस्यांचे तात्काळ समाधान आणि शासनाच्या पाठीमागे दक्ष प्रशासनाची भूमिका हे तीन घटक एकत्र आले नागपूरच्या दोन ठिकाणी आयोजित जनसंवाद कार्यक्रमात. रविवारी हुडकेश्वर नरसाळा आणि नियोजन भवन येथे नागरिकांनी आपल्या गरजा, तक्रारी व योजनांचा लाभ मिळण्यातील अडथळे पालकमंत्री बावनकुळे यांच्यासमोर मांडल्या. पालकमंत्री बावनकुळे यांनी स्पष्टपणे अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की नागरिकांच्या समस्यांचे निराकरण त्वरेने केले पाहिजे आणि शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी पात्र व्यक्तींना लाभासाठी दिलासा देताना कुठलाही उणेसुणा राहू देऊ नये. नागरिकांनी आरोग्य, अतिक्रमण, अंगणवाडी, वीज वितरण, नवीन रस्ते, कृषी, क्रीडा आणि महसूल यासंबंधी अनेक समस्या नोंदविल्या, ज्यावर तात्काळ कार्यवाहीची मागणी करण्यात आली. बावनकुळे यांनी या प्रत्येक समस्येवर संबंधित विभागांना सूचना देऊन कर्मचाऱ्यांना कटाक्षाने सावध केले. जनसंवाद कार्यक्रमाच्या वेळी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी आणि प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. हुडकेश्वर नरसाळा परिसरातील कार्यक्रमात पाचशेहून अधिक निवेदने दाखल करण्यात आले. आरोग्य, पाणी, नवीन रस्ते, विद्युत आदी गंभीर विषयांवर नागपूर सुधारण्यास आणि महापालिकेच्या वतीने कार्यवाहीची हमी देण्यात आली. यावेळी लाभार्थ्यांना पट्टे वाटप व शिधापत्रिका देखील वितरित करण्यात आल्या. प्रत्येक निवेदनावर आतापर्यंत झालेल्या कार्यवाहीचा पुढील सभेमध्ये आढावा घेण्याचेही पालकमंत्र्यांनी सांगितले. शासनातील सर्व घटकांसाठी योजनांचा लाभ वेगवान आणि व्यापक असावा यासाठी प्रशासनाच्या माथेफिरू अधिकारी कर्मचाऱ्यांना उघडपणे सांगण्यात आले की अडथळे काढून टाकण्यात दिरंगाई किंवा विलंब चालणार नाही.
एखादा व्यक्ती पंधरा वर्षापासून राहत आहे, त्याचं आधार कार्ड आहे, त्याच्याकडे ग्रामपंचायतची टॅक्स रसीद आहे, भरपूर झाले. अरे टॅक्स रसीद आहे, आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, इलेक्ट्रिक बिल आहे, संपला विषय. त्याला हे कागद आणा, तो कागद आणा, तो कागद आणा, हे काही करू नका, देऊन टाका सर्व. आता सातशे पंचेचाळीस मला सांगितलं तेडे आणि एजीओनी, कलेक्टर कलेक्टर याच्यावर आहे, प्रशिक्षणाकरता गेले आहे म्हणून त्यांचे थांबले आहेत. साडेसातशे लोकांचे पट्टे वाटप करायचे आहे. आता इंगोले नगरमध्ये सतरा लोक थांबले आहेत, सतरा लोक चिंता करू नका, ते हुडकेश्वरचे, हुडकेश्वरचे ना हम्म हुडकेश्वर गावातले. बाकी पट्टे वाटप करतोय आज मी, पण सतरा लोक राहिले आहेत, त्याचे मी आठ दिवसामध्ये तेही पट्टे वाटप करून देतो राहिलेले, त्याची काळजी करू नका. सर्वांचं कामं करू. तुम्ही मला निवडून दिलं आणि तुमची सेवा करण्याची संधी दिली, मी तुम्हाला वचन देतो पुढचे पाच वर्ष या भागाचा आमदार म्हणून तुम्ही मला मतदान करताना ज्या अपेक्षेने केला, ज्या आशेने केलाय, त्या संपूर्ण आशा अपेक्षा मी पूर्ण करील. कुणालाही कुठल्याही पद्धतीने कुठल्याही विकासाचं काम थांबणार नाही. माझ्या अधिकारात जे जे बाब आहे ती मी पूर्ण खर्च करील आणि तुमच्या सेवा करण्याचा इमानदारीने प्रयत्न करील. मी तुम्हाला हे वाटू देणार नाही.
की बावनकुळेला मतदान करून आम्ही चूक केली आहे, हे वाटू देणार नाही, कधीच वाटू देणार नाही. एक काम कमी जास्त होईल, एक काम उशिरा होईल, एक काम लवकर होईल, पण असं कुठलंही काम राहणार नाही जे माझ्या अधिकारात आहे आणि मी केलं नाही, असं कुठलंही काम राहणार नाही. एखादा अधिकारात नाही आहे, नाही झालं तर बाब वेगळी आहे, पण असं नाही आहे कुठलं काम माझ्या अधिकारात नाही आहे. मी मंत्री आहे, पालकमंत्री आहे, मला अधिकार प्राप्त आहे आणि त्यामुळं आपण सर्व काळजी करू नका. तुमची अपेक्षा मी पूर्ण करील, थोडा उशीर होईल चालेल, पण एकही काम सुटणार नाही एवढी जबाबदारी मी या ठिकाणी घेतो. आणि आपण पुन्हा एकदा पुढच्या तीन महिन्यांनी मी नरसाळ्याला हा जनसंवाद लावेल. हुडकेश्वर नरसाळ्याचा आता नरसाळ्याला एक लावणार आहे, हुडकेश्वरचे लोक तिकडे येतील जसं नरसाळ्याचे इकडे आले, तर त्यावेळी मात्र आपण जास्तीत जास्त कामं झालेले असतील असं मी समजतो. खूप खूप धन्यवाद.